हिंदू हृदय सम्राट शिवसेना सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा, महाराष्ट्राचे मुख्य नेते अरे आवाज कुणाचा? जिंदाबाद जिंदाबाद.
शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल लागल्यानंतर शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण असून राज्यात सर्वत्र आनंदोत्सव साजरा केला जात आहे. पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या नामदेव पायरीसमोर सोलापूर जिल्हा नियोजन समिती सदस्य महेश साठे यांच्या नेतृत्वाखाली विजय साजरा केला. यावेळी कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी केली, पेढे भरवून एकमेकांचे अभिनंदन केले. तसेच श्री विठ्ठल रुक्मिणी चरणी नतमस्तक होत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना यापुढेही असेच यश मिळत राहो अशी प्रार्थना देखील केली. आज सत्याचा विजय झाला असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सर्वसामान्य जनतेसाठी चांगले काम करत आहेत, त्यामुळे जनता देखील मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी उभे असल्याचे जिल्हा नियोजन समिती सदस्य महेश साठे यांनी सांगितले आहे.
आज या ठिकाणी आम्हा शिवसैनिकासाठी सर्वात मोठा आनंदाचा दिवस आहे. खरं तर त्या ठिकाणी गेली वर्ष दीड वर्ष आम्हाला गद्दार म्हणून चिडवलं जात होतं, हिनवलं जात होतं, परंतु आज आम्हाला गद्दार म्हणून चिडवणाऱ्याच्या तोंडामध्ये मला वाटतं ही मोठी चपराक आणि त्या ठिकाणी चप्पल आहे. खरं तर आज रक्ताच्या वारसाचा नाही तर विचाराच्या वारसाचा विजय झालेला आहे, सत्याचा विजय झालेला आहे, संविधानाचा विजय झालेला आहे. आणि म्हणून आज आम्ही त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा विजय झालेला आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा, गुरुवर्य आनंदजी दिघे साहेब यांच्या विचाराचा वारसा पुढे घेऊन जाणारे एकनाथजी शिंदे साहेब यांचा त्या ठिकाणी विजय झालेला आहे. आणि आज खरोखर त्या ठिकाणी जर का स्वर्गामधून त्या ठिकाणी बाळासाहेब आणि गुरुवर्य जर का पाहत असतील तर मला वाटत नाही की त्यांच्या एवढा मनस्वी कोणाला आनंद झाला असेल. कारण का त्या ठिकाणी बाळासाहेबांनी खुद्द सांगितलेलं होतं की मी माझ्या शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही, वेळ पडली तर मी माझं दुकान बंद करेल, पण मी काँग्रेस होऊ देणार नाही. आज रक्ताच्या वारसानं त्या ठिकाणी विचाराच्या वारसाला तिलांजली देऊन त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राटांच्या विचाराच्या विरुद्ध त्या ठिकाणी भूमिका घेतली. कधी नाही ते त्या ठिकाणी काँग्रेसच्या मांडीला मांडीला उद्धवजी ठाकरे साहेब बसले आणि मग त्या ठिकाणी विचाराचा वारसदार आमच्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकांची त्या ठिकाणी घुसमट होत होती.
परंपरागत त्या ठिकाणी मी काँग्रेसच्या विचारधारेच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी सातत्याने लढा देत होतो, रक्त सांडत होतो, जेल भोगली, पर्यायाने त्या ठिकाणी आमच्यावरती गुन्हे दाखल झाले, नाना प्रकारचे अन्याय आमच्या शिवसैनिकावरती काँग्रेसने केले आणि त्या काँग्रेसने अन्याय केले त्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसण्याचं पाप मला वाटतं उद्धवजी साहेब ठाकरे यांनी केलं. म्हणूनच हा सत्याचा विजय आहे. त्या ठिकाणी असत्याचा, त्या ठिकाणी अनितीचा पराभव झालेला आहे. म्हणून आजचा विजय खूप महत्वाचा आहे. आज मला वाटतं आपण संविधानाला अधिक महत्व देतो, परंतु संविधानाला सुद्धा त्या ठिकाणी आज त्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचं पाप मला वाटतं त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे यांच्या सेनेनं केलेलं आहे. आज जर संविधानापेक्षा स्वतःला मोठं ठरविणारी ही लोक जर संविधानावर सुद्धा विश्वास यांचा नसेल, यांच्या बाजूने जर निकाल लागला असता तर मला वाटतं त्या ठिकाणी त्यांनी लागला त्या ठिकाणी डांगोरा पेटवला असता, परंतु द्राक्ष नाही हाताला लागली की आंबट म्हणण्याची वृत्ती मला वाटतं त्या ठिकाणी दिसते. आज संविधानिक पद त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं आहे. त्या ठिकाणी विधानसभेच्या सभापतीचं संविधानिक पद असताना आज संजय राऊत त्या ठिकाणी डोक्यावर पडल्यासारखा बडबडतो आहे की त्या ठिकाणी या लोकांना एकेरीवरती बोलतोय. खरं तर संजय राऊत वरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे, याच्यासाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी पंढरपूर पोलीस स्टेशनला जाऊन बसणार आहे की या पिसाळलेल्या कुत्र्याला मला वाटतं त्या ठिकाणी वेळीच आवर घातली पाहिजे. आम्ही खूप खपवून घेतलेला आहे, इथून पुढे आम्ही त्या ठिकाणी खपवून घेणार नाही. भले एकनाथजी शिंदे साहेब व्यक्ती असतील, परंतु ते महाराष्ट्राच्या प्रमुख खुर्चीवरती बसलेले त्यांचे संविधानात्मक पद आहे. नार्वेकर साहेब सुद्धा त्या ठिकाणी त्या सभागृहाचे सभापती आहेत. त्याच्यामुळे त्यांनी मला वाटतं आपले ह्या व्यक्तींच्या बद्दल नाही तर त्या पदाबद्दल बोलताना भान ठेवून बोलावं असं आम्ही त्यांना निर्वाहीचा इशारा देतोय. नाहीतर आम्ही पुन्हा त्यांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असा मी त्यांना त्या ठिकाणी निर्वाहीचा इशारा या निमित्ताने देतोय. आज नेहमीच आम्हाला विश्वास आहे संविधानाच्या न्यायव्यवस्थेवरती. आज न्यायव्यवस्थेवरती आम्ही निवांत होतो, आम्हाला शंका अजिबात नव्हती, कारण का न्यायव्यवस्था ही सबळ पुराव्याच्या आधारे चालते आणि सबळ पुराव्याच्या आधारे त्या ठिकाणी आमच्याकडनं होते. म्हणून आज आम्ही पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दारामध्ये त्या ठिकाणी नामदेव पायरीपाशी त्या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करतो आहे. आणि आज एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये जे महाराष्ट्रातलं गतिमान शासन चाललेलं आहे ते गतिमान शासन इथून पुढच्या काळामध्ये अधिक गतिमान होईल आणि सर्वसामान्य जनतेचे त्या ठिकाणी प्रश्न अधिक मला वाटतं गतिमानतेने सुटल्याशिवाय राहणार नाहीत. जनता नक्कीच साहेबांना त्या ठिकाणी अधिक यश येऊ दे आणि साहेबांच्या हातून सर्वसामान्य जनतेचे, शेतकऱ्याचे, कष्टकरी वर्गाचे, दीनदलितांचे त्या ठिकाणी प्रश्न प्राधान्याने त्या ठिकाणी मार्गी लागू देत. आतापर्यंत आपण पाहिलंच आहे, आतापर्यंतच्या काळामध्ये जे निर्णय झाले नाहीत तेवढे निर्णय मला वाटतं गेल्या 10 वर्षात निर्णय झाले नसतील तेवढे या 1.5 वर्षाच्या कालामध्ये झाले. उदाहरणार्थ तुम्हाला एकच उदाहरण द्यायचं झालं तर मागच्या 5 वर्षामध्ये फक्त मला वाटतं त्या ठिकाणी 2.5 ते 3.5 कोटी रुपये मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून खर्ची पडले होते. परंतु या 1.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता मदत कक्षामधून जवळपास 175 कोटी रुपये खर्च झालेले आहेत. ही एक एक्झाम्पल झालं आणि मला वाटतं हजारो शासन निर्णय झालेले आहेत. मागच्या काळामध्ये फक्त 250 निर्णय झालेले होते.
सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेणार आहेत उद्धव ठाकरे, नेमकं याकडे कसं पाहता?
कसं आहे, नाचता येईना अंगण वाकडं. मी म्हंटल ना मगाशी, हाताला नाही लागली की द्राक्ष आंबट. अहो, तुम्हाला त्या ठिकाणी खुर्चीवर बसताना आपल्याकडे योग्यता नव्हती या शब्दामध्ये मी बोलेल, कारण ह्या सर्व गोष्टी जर आपण बारकाईनं पाहिल्या तर तुम्ही आमच्यावर आरोप करण्याची तुम्हाला काही एक गरज नव्हती, कारण का त्या खुर्चीवरनं तुम्ही पाय उतार स्वतः झालेला होता, त्याच्यामुळे तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा घटनात्मक अधिकार उरलेला नव्हता. त्याच्यामुळे अख्खं मंत्रिमंडळ त्या ठिकाणी बरखास्त झालं होतं, पर्यायानं त्या ठिकाणी विधिमंडळ सभागृह देखील त्या ठिकाणी बरखास्त झालेलं होतं. अशा अवस्थेमध्ये त्या ठिकाणी आमच्यावर कुठल्याही प्रकारचे ऍक्शन घेण्याचे अधिकार तुम्हाला घटनेत राहिलेले नव्हते. आणि मग स्वतःला त्या ठिकाणी स्वतःच्या कर्तव्याची त्या ठिकाणी जबाबदारी भान नसताना आज आपण त्या ठिकाणी राजीनामा दिलात आणि मग दुसऱ्यावरती खापर फोडता. स्वतःच्या त्या ठिकाणी आत्मपरीक्षण त्यांनी करावं असं मला वाटतं. म्हणून मला वाटतं जे पण काय असेल ते आपण सर्वजण ज्ञात आहात आणि त्या ठिकाणी न्याय व्यवस्थेनं त्या ठिकाणी निकाल आमच्या बाजूने दिलेला आहे.
तुम आगे बढ़ो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.